नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण खूप वेगळ्या पद्धतीचं सँडविच बनवणार आहोत. हे सँडविच आपण बिना ब्रेडचं बनवणार आहोत. खूपच टेस्टी आणि हेल्दी असतं हे. तर चला सुरू करूया मग बिना ब्रेडचं सँडविच बनवायला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथं मी 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी शेअर केलेला आहे. त्याचसोबत 3 टेबलस्पून मी बारीक रवा घेतलेला आहे आणि 3 टेबलस्पून मी इथे बेसन घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ, रवा आणि बेसन मी तिन्ही समप्रमाणात घेतलेलं आहे. त्याचसोबत इथे एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, 2 हिरवे मिरच्या बारीक कट करून घेतलेले आहेत, पत्ता गोबी घेतलेला आहे, थोडासा बारीक लांब लांब कट करून घेतलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. मी इथे फक्त पत्तागोबी घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कट करून आणि त्याचसोबत मी इथे घेतलेला आहे एक टोमॅटो, तोही मी बारीक कट करून घेतलेला आहे. सगळ्यात पहिले एक बाउल घेऊया आणि त्या बाउलमध्ये आपण आपलं रवा घालूया. रवा मी इथं बारीक घेतलेला आहे आणि रवा कच्चा आहे. त्याचसोबत मी इथे बेसन आणि तांदळाचं पीठही ॲड केलेलं आहे. आता आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्याही ॲड करूया. सगळ्यात पहिले मी यामध्ये टोमॅटो ॲड करते, कांदा, बारीक कट केलेली हिरवी मिरची, पत्तागोबी. पत्तागोबी माझी मुलगी खात नाही, त्यामुळे मी अशा प्रकारे तिला सँडविचमध्ये घालून देते, त्यामुळे तिला ओळखायलाही येणार नाही आणि पत्तागोबी खाल्लीही जाईल. तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथं मी आपण याला छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी जवळजवळ 2 ते 3 टेबलस्पून दही घालणार आहे. तर 3 टेबलस्पून मी इथं दही घेतलेलं आहे आणि यालाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दही आपलं घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला पाणी लागणार आहे. जर तुमचं दही पातळ असेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी घाला. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकाचाही वापर करू शकता. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर छान भिजवून घेणार आहे. तुम्ही यामध्ये वाटाणे घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, फुलगोबी घालू शकता बारीक कट करून, कोणतीही भाजी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, गाजर किसून घालू शकता. तर हे बघा, आपण थोडं थोडं पाणी घालून एकदम छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर आपल्याला नाही जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता.
तर आता आपण याला साईडला ठेवून देऊया, पण त्याआधी यामध्ये मी अर्धा छोटा चमचा किसलेलं आलं घालतीये आणि मीठ घालणार आहे चवीनुसार. अर्धा छोटा चमचा हळद घालतीये. हळदीमुळे कलर खूप छान येतो. हळद टोटली ऑप्शनल आहे. तर आता यावर आपण झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया एक 10 मिनिटासाठी. आपला रवा आणि तांदळाचं पीठ वगैरे छान फुलेल तोपर्यंत. तर एक 10 मिनटं मी याला साईडला ठेवलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय आपलं बॅटर जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी खायचा सोडा ॲड करते थोडासा. याऐवजी तुम्ही इनो फ्रूट सॉल्टचा पण वापर करू शकता. आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडरही ॲड केलेली आहे. छान मिक्स करून घेऊया आणि आता आपण याचे सँडविच बनवून घेऊया. तर बॅटर आपलं एकदम रेडी आहे. इथे एक मी प्लेट घेतलेली आहे आणि माझ्याकडे हे टोस्टर आहे, त्यामध्ये मी आपलं सँडविचचं जे बॅटर आहे ते ॲड करणार आहे. सुरुवातीला आपण खाली थोडंसं तेल ॲड करूया. तुम्ही याऐवजी बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. आणि आपलं जे बॅटर आहे ते आपण यामध्ये छान भरणार आहोत. बॅटर आपल्याला छान भरायचं आहे म्हणजे आपल्या सँडविचचा जो शेप आहे तो छान येतो. तर तुम्ही बघू शकताय मी 4 टेबलस्पून इथं बॅटर घातलेलं आहे. आता वरून थोडंसं तेल ॲड करूया. तुम्ही यावर कोणत्याही भाज्या पण ॲड करू शकता. आता टोस्टर जे आहे ते बंद करून घेऊया आणि एकदम लो गॅसवर दोन्ही साईडनी छान आपण याला भाजून घेऊया. दोन्ही साईडनी छान आपण याला भाजणार आहोत लो गॅसवर, म्हणजे ते आतपर्यंत छान भाजलं जाईल. तर अशा प्रकारे दोन्ही साईडनी आपण याला भाजून घेऊया. भाजल्याशिवाय याला कधी काढू नका. काढल्यानंतर आपला जो सँडविच आहे त्याचा आकार व्यवस्थित येणार नाही आणि ते तुटलं जाईल. त्यामुळे जवळजवळ 5 मिनटं आपण याला लो गॅसवर भाजणार आहोत दोन्ही साईडनी. 5 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकताय आपल्या सँडविचचा कलर पहा किती सुंदर आलेला आहे. तर मी याला प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, ॲटोमॅटिक ते सुटलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय किती मस्त दिसत आहे. ओळखायलाच येत नाहीये की यामध्ये ब्रेड नाही आहे. तर अशाच प्रकारे आपण दुसरा सँडविच बनवून घेऊया. तर सुरुवातीला मी परत थोडंसं तेल ॲड करते आता आपण यामध्ये आपलं जे बॅटर आहे तेही ॲड करूया. खूप सोप्या पद्धतीने बनतात, खूप पौष्टिक बनतात. मिक्स यामध्ये पिठं आहेत, बेसन आहे, तांदळाचं पीठ आहे, त्यासोबत रवा आहे. तुम्ही आवडीच्या भाज्या यामध्ये ॲड करू शकता. टेस्टी होतं, झटपट बनतं आणि मुलांना खाण्यासाठी एकदम आकर्षकही दिसतं. तर अशा प्रकारे आपण दुसरं पण सँडविच बनवून घेऊया. तर आता मी याला कट करून दाखवते. दुसरं आपलं सँडविच होत आहे तोपर्यंत तुम्ही याला कोणत्याही शेपमध्ये कट करू शकता. तर हे पहा किती छान कलर आलेला आहे, किती मस्त हे आतपर्यंत छान शिजलं गेलेलं आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहे, तितकंच टेस्टीही लागणार आहे. हे पहा किती छान झालेलं आहे. कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत तुम्ही हे खाऊ शकता किंवा हे तुम्ही असंही खाऊ शकता. अप्रतिम लागतं, नक्की करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि तितकीच पौष्टिकही आहे. मुलांच्या डब्यासाठीही तुम्ही हे देऊ शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.